विशेष मुलांना स्वावलंबी करण्यासाठी तसेच त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी जे जे सहकार्य लागेल ते करण्यासाठी जिल्हा प्रशासन कायम पाठीशी राहील. तसेच या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या योजना असतील त्या योजनांचा लाभ या विद्यार्थ्यांना मिळावा यासाठी नेहमीच सहकार्य राहील, असे जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी जागतिक दिव्यांग दिनी नमूद केलेलं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने जागतिक दिव्यांग दिनाचं आयोजन राम गणेश गडकरी रंगायतन येथे आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, उपायुक्त उमेश बिरारी, दिव्यांग कला प्रतिष्ठानचे किरण नाकती उपस्थित होते. दिव्यांग मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा तसेच त्यांना मुख्य प्रवाहात आणणं यासाठी ठाणे महापालिका दिव्यांग कला केंद्र राबवित असलेल्या उपक्रमाचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी कौतुक केलंय. व्यंगत्वावरती मात करत आपापल्यात असलेले कलागुण रसिकांसमोर सादर करत दिव्यांग मुलांनी रसिकांची वाहवा मिळवली. यावेळी नृत्य, गायन, समूह गायन सादर अशा विविध कलाप्रकार सादर करताना मुलांमधील जिद्द आणि आत्मविश्वासाचा सुंदर आविष्कार पाहायला मिळाला.
नवरत्नांची माळ गळ्याती, नवरत्नांची माळ तुझेची.
जागतिक दिनाच्या दिव्यांग दिनाच्या अनुषंगाने आज रोजी कार्यक्रम ठाणे महापालिकेतर्फे आयोजित करण्यात आला होता. विविध संस्था, सामाजिक संस्था यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि अतिशय सुंदर दिव्यांग विद्यार्थ्यांचे, दिव्यांग व्यक्तींचे इथे सांस्कृतिक कार्यक्रम सध्या घेण्यात येत आहेत. त्याच पद्धतीनं विविध जे उपक्रम दिव्यांग सामाजिक संस्थामार्फत घेण्यात येतात, तर त्याबाबत देखील इथे प्रदर्शनी त्याच पद्धतीने त्यांचे परफॉर्मन्सेस इथे ठेवण्यात आलेले आहेत. अतिशय चांगला उपक्रम ठाणे महापालिकेतर्फे आज इथे घेण्यात येतो. आपल्याकडे ठाणे महापालिकेतर्फे धर्मवीर आनंद दिघे जिद्दशाळा आणि त्याच पद्धतीने काही कला केंद्र देखील आपल्याकडे कार्यरत आहेत आणि ज्या सामाजिक संस्थांनी इच्छा त्याच्यामध्ये दर्शवली तर ठाणे जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रामध्ये देखील काही विद्यार्थी त्यांच्याकडे येतात आणि ते जास्तीत जास्त आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये ग्रामीण भाग असेल, इतर महापालिका, नगरपालिका यांच्यापर्यंत पोहोचून त्या विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणण्याच्या अनुषंगाने त्याच पद्धतीनं त्यांना लहानपणापासून एक कला गुणांचा त्यांचा जोपासणे, त्यांना एक चांगली व्यक्ती म्हणून घडवण्यासाठी या कला जर त्यांना दिल्या तर त्यांचाही मानसिक, बौद्धिक, सामाजिक विकास त्याच्यामध्ये होऊ शकतो आणि ती इच्छा मी इथं आज दर्शवली. खूप चांगल्या पद्धतीने ऑलरेडी काम चालू आहे.
दरवर्षीप्रमाणे ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून जागतिक दिव्यांग दिन साजरा केला जातो आणि दिव्यांग मुलांसाठी फक्त सहानुभूती नाही तर संधी दिली जाते. महापालिकेचा हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम, ज्याच्यामध्ये दिव्यांग कला केंद्राच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा आयोजनाची एक संधी मिळत असते आणि त्यामुळे वृक्षवल्ली आम्हा सोयरे असा विषय घेऊन यंदा आपण ह्या दिव्यांग दिनामध्ये कार्यक्रम सादर करतोय. त्याच्यामध्ये विविध सादरीकरण ही सगळी दिव्यांग मुलं करतायत. त्याच्यामध्ये काही दृष्टीहीन मुलं आहेत जी गाणी गातायत, जी साईड रिदम सांभाळत आहेत, काही ही दिव्यांग कला केंद्रातली मुलं आपली वेगवेगळ्या विषयावरचं नृत्य सादर करतायत. हे सगळं करत असताना महापालिकेचे आभार मानावेसे वाटतात. आज ह्या कार्यक्रमाला ठाण्याचे जिल्हाधिकारी जे आता सध्या आठवडाभरापुरता अर्थात आयुक्ताचा सुद्धा त्यांच्याकडे चार्ज आहे ते श्रीकृष्ण पांचाळ साहेब, त्यानंतर अर्थातच उपायुक्त उमेश बिरारी जी असतील, अनघा कदम मॅडम असतील, जिद्द शाळेच्या अर्चना शेट्टे मॅडम असतील, ह्या सगळ्या उपस्थित तर होत्याच. मला असं वाटतं हा जागतिक दिव्यांग दिन ज्या पद्धतीनं ठाणे महानगरपालिका सादर करते, येणाऱ्या दिवसामध्ये दिव्यांग कला केंद्र आणि ठाणे महानगरपालिका मिळून दिव्यांगांचं एक मोठं सेंटर जे आता उभं करते, त्याच्यामुळे होणार असं आहे की एक वेगळी गोष्ट, एक वेगळा इतिहास रचला जाईल आणि महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यांमधना महानगरपालिका नगरपालिकेमधल्या दिव्यांगांना सुद्धा पुढच्या दिव्यांग दिनाला एक वेगळी संधी मिळेल असा प्रयत्न आम्ही करतोय. त्याकरता मी महापालिकेचे आभार मानतो आणि खऱ्या अर्थानं जागतिक दिव्यांग दिनानिमित्त महाराष्ट्रातल्या तमाम दिव्यांग आमच्या भावंडांना शुभेच्छा देतो.